सकाळ समूहाकडून नवी मुंबईमधल्या वाशीमध्ये राज्यातील 18 साधू संतांच्या पादुकांचा दर्शन उत्सव सोहळा साजरा होतोय. वाशीमधल्या सिडको प्रदर्शन सेंटरमध्ये shreefamilyguide या उपक्रमांतर्गत पादुका दर्शन उत्सव पार पडतोय. आज आणि उद्या 2 दिवस भाविकांना मोफत पादुकांचं दर्शन घेता येईल. पादुका दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची चोख व्यवस्था सकाळ समूहानं केली आहे. भाविकांना रात्री 10 वाजेपर्यंत पादुकांचं दर्शन घेता येईल. यावेळेस पद्मभूषण श्री एम यांचं मार्गदर्शन लाभेल, तर डॉक्टर पुरुषोत्तम राजीववाले अग्निहोत्र संपन्न करतील. शंकर महादेवन आणि हरिहरन यांचा सूरसंध्या हा संगीतमय कार्यक्रम देखील या ठिकाणी होईल. त्यामुळे भाविकांनी मोठ्या संख्येने पादुकांचं दर्शन घेऊन उत्सवात सहभागी व्हावं हे आवाहन सकाळ समूहानं केलं आहे. पादुका दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी प्रसाद आणि जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. एकनाथ महाराजांचे वंशज योगेश महाराज देखील या सोहळ्याला उपस्थित आहे. saam TV सोबत बोलत असताना त्यांनी एकनाथ महाराजांची हस्तलिखित दाखवली, बघूयात.
नाथ महाराजांचं हे मूळ हस्तलिखित भागवत आहे. साधारणपणे यावर्षी याला 450 वर्ष पूर्ण होत आहेत. नाथ महाराजांनी शके 1495 साली वाराणसी क्षेत्री म्हणजे काशीला हे नाथ भागवत लिहून पूर्ण केलं. यावर्षी नाथ महाराजांच्या या भागवत जयंतीचा 450वा जयंती महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. म्हणजे 450 वर्ष जुनं हे नाथ महाराजांचं हस्तलिखित भागवत आहे.
श्री गजानन महाराज यांनी 1908 साली परमभक्त भगवानराव देशमुख यांना आपल्या मूळ पादुका दिल्या. आज देशमुखांची तिसरी पिढी या पादुकांचा सांभाळ करते आणि याबाबत देशमुखांच्या तिसऱ्या पिढीचे दिनेश कुमार आनंदराव देशमुख यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी, बघूयात.
श्री गजानन महाराज यांना मानणारा महाराष्ट्रामध्ये एक मोठा वर्ग आहे आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की कधी ना कधीतरी शेगावमध्ये जाऊन त्यांचं दर्शन घेणं. सध्या आपण वाशीच्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आहोत आणि या ठिकाणी खरं तर गजानन महाराज यांच्या पादुका ठेवण्यात आलेल्या आहेत. बुलढाण्यामध्ये दिनेश कुमार आनंदराव देशमुख यांची सध्या तिसरी पिढी या पादुकांचा सांभाळ करत आहे आणि त्यांची तिसरी पिढी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. सर, खरं तर आपली तिसरी पिढी आहे, तिसऱ्या पिढीपर्यंत हा संपूर्ण वारसा कशा पद्धतीने आलेला आहे, काय तुम्ही आजच्या निमित्ताने सांगाल?
मी दिनेश कुमार आनंदराव देशमुख, राहणार जयपूर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. माझ्याकडे माझ्या आजोबाच्या काळात 1908 साली संत गजानन महाराज 3 दिवस मुक्कामी होते. त्यांनी ह्या स्वहस्ते माझ्या आजोबांना पादुका दिलेल्या आहे. आणि 21व्या अध्यायामध्ये दगडाची खांब पडलेली जी बाई दाखवलेली आहे, डॉक्टर लोमोनी तपासलं वगैरे, ती माझी सख्खी आजी आहे. तिच्यासोबत जे 2 लहान मुलं दाखवले आहे ते माझे वडील आणि काका आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे 2008पासून मी ह्या पादुका मोकळ्या केल्या आणि जे लोक मला आमंत्रित करतात तिथं येऊन ह्या पादुका जातात आणि लोकांना दर्शनाचा लाभ मिळतो. आज सकाळ पेपरवाल्यांनी त्या दृष्टीने सगळ्यांच्या पादुकांना सगळ्यांना लाभ व्हावा त्या दृष्टीने त्यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे.
आपण पाहत आहोत की खरं तर शेगावला जाण्याची अनेकांची इच्छा असते, मात्र प्रत्येकाला ते शक्य होत नाही. आज मात्र गजानन महाराजांच्या पादुका या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रत्येकाला दर्शनाची सोय या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी येऊन गजानन महाराजांच्या पादुकांचं दर्शन घ्यावं असं आवाहन सकाळ माध्यमाच्या वतीने करण्यात येत आहे. कॅमेरामन रोहित शिगवणसह मी रुपाली बडवे, saam TV.